माजी आमदार शेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित दत्तू शेठ पाटील पब्लिक स्कूल कामोठे यांच्या वतीने श्रावण महिन्यानिमित्त श्रावण उत्सव डान्स कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आले या स्पर्धेत प्रामुख्याने शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या तसेच शेठ पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली स्पर्धेत पालकांनी श्रावण महिन्याच्या आनंददायी वातावरणात विविध गाण्यांवर नृत्य सादर केले विजेत्या पालकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले विशेष म्हणजे शाळेच्या वतीने संपूर्ण श्रावण महिन्यात पालकांसाठी दोन वेळा डान्स व वे इतर स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते या उपक्रमामुळे शहर व कामोठे परिसरात शाळेचे कौतुक होत आहे अनेक पालकांनी खूप दिवसांनी आम्हाला स्टेजवर अशा प्रकारे नृत्य करण्याची संधी मिळाली त्यामुळे अविस्मरणीय अनुभव मिळाला असे समाधान व्यक्त केले खर तर आमचे प्रेरणास्थान सन्मान्य बाळाराम पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आणि आमची जी शाळा आहे साहेबांची जे स्वप्न आहेत की प्रत्येक वेळेस पालकांसाठी आपण काही ना काही नवीन प्रयोग करायला पाहिजे त्यांच्या संकल्पनेतून आज श्रावण उत्सव हा महोत्सव म्हणूया पालकांसाठी आयोजित केला होता या पाठीमागची संकल्पना एवढीच आहे की प्रत्येक पालक आम्ही परत एकदा इथे मेन्शन करतो की माता पालक हा त्याच्या दिवसभराच्या कार्यक्रमात व्यस्त असतो त्याला दिवसभर मुलं त्यांचा पती सासू सासरे त्यांची घरची कामं या सगळ्यांमध्ये त्यांना वेळच मिळत नाही की काहीतरी वेगळं करावं त्यांच्यातली कला हे कलागुण बाहेर कुठेतरी यावे सुप्तगुण कुठेतरी बाहेर यावे आणि त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी माननीय सन्माननीय बाराम पाटी साहेबांच्या संकल्पनेतून आज आम्ही हा प्रोग्राम आमच्या शाळेत खास करून पालकांसाठी आयोजित केला आणि पालकांनी ह्याच्यातून त्यांचा हॅपीनेस त्यांचा जॉय त्यांचा आनंद घ्यावा हीच एक संकल्पना ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागे खर तर पालकांसाठी आम्ही अनेक उपक्रम राबवत असतो परंतु अशा प्रकारचा जो प्रयोग आहे आम हा आमचा ह्या वर्षी प्रथमच आहे आणि आम्हाला आशा आहे की साहेबांच्या मार्गदर्शनातून आम्ही असे निरणारे प्रकार प्रयोग ह्या साहेबांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही पुढे निश्चित करत जाऊ आणि पालकांना शक्य तेवढ्या आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी प्रयुक्त करतो साधारणपणे किती ग्रुप पालकांचे या ठिकाणी या कॉम्पिटिशनमध्ये भाग आणि त्यांना कशा प्रकारचं प्राईज वगैरे हो काय वितरण कशा कशापर्यंत आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तर आम्ही पालकांना जे आवाहन केलं की आपल्याला अशा प्रकारचा कार्यक्रम करायचा आहे सर्व पालकांचा उत्पुरता असा प्रतिसाद होता प्रचंड असा प्रतिसाद होता परंतु कार्यक्रमाची जी थीम आहे त्या थीमनुसार श्रावणातले जे आपले उत्सव आहेत त्याच्यामध्ये नागपंचमी असेल गोकुळ अष्टमी असेल रक्षाबंधन असेल त्यानंतर आपलं इंडिपेंडन्स डे असेल हे निवडक थीम घेऊन आम्ही एक साधारणतः एक बारा पालकांचा बारा स्पर्धक या ग्रुप मध्ये सहभागी झाले एका ग्रुपमध्ये साधारणतः नऊ ते दहा पालकांनी सहभाग घेतला होता आणि त्यांचा आनंद हीच आमच्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे पारितोषिक ही त्याच्या पाठीमागची संकल्पना वेगळी आहे पण त्यांनी जो आनंद इथे आज साजरा केला किंवा त्यांनी जो आनंद उपभोगला हेच आमच्यासाठी खूप मोठं वरदान आहे असं मी म्हणाच्या बाळराम पाटील साहेब यांच्या माजी आमदार शेठ पाटील या शाळेमध्ये त्यांची त्यांच्या अनेक संस्था आहेत त्यामध्ये माजी आमदार शेठ पाटील विद्यालय कामोठे या शाळेमध्ये डीएसपी पब्लिक स्कूल इंग्रजी माध्यमाचा मी एच आहे आणि ही सगळी संकल्पना ह्या सगळ्या पाठीमागे साहेबांचा आम्हाला खूप मोठा वरद आहे आणि म्हणूनच आम्ही हे सर्व कार्य करू शकतो धन्यवाद नमस्ते डीएसपी स्कूल मध्ये जो श्रावण उत्सव चालू आहे श्रावण उत्सव चालू आहे त्या का प्रत्येक गाणे प्रत्येक गाण्यातून आपली संस्कृती कशी जपलेली आहे तर संस्कृतीतले प्रत्येक सण कसे आपण साजरे करतो ते प्रत्येक गाण्यातून नृत्यातून त्या त्या कलाकारांनी आपले सादरीकरण केलेले आहे आणि लोकांपर्यंत महिला ही फक्त घर आणि चुलमूल करत नाही ती इतरही कामात कामात करू शकते हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय चांगले संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला म्हणजे पॅरेंट्स आहेत मी आतापर्यंत तरी सात सात ग्रुप चे डान्स झालेले आहेत या वर्षीपासून यांनी सुरुवात केली आहे आणि इथून पुढेही अशीच परंपरा चालू ठेवली या कार्यक्रमाचा संदेश काय आहे जनतेला विचारण्याचा आपली जी संस्कृती संदेश जोपासण्याचा नृत्यातून केलेला आहे श्रावण महिन्याची थीम ही श्रावणामध्ये जसं मराठी लोकांचे सण असतात आपल्या भारतीयांचे त्याची थीम ठेवून आमच्या स्कूलने हे ऑर्गनाईज केलं होतं फर्स्ट टाइम म्हणजे श्रावण प्रत्येक श्रावणातले जे सण असतात ते सगळ्यांना कळायला सा, हवेत ऍक्च्युली आत्ता आत्ताच्या पिढीला पण ते कळायला हवेत म्हणून हे ऑर्गनाईज केलं असेल आणि मेन तर महिलांसाठी महिलांना थोडासा आराम पण मिळतो त्यामध्ये घरातली कामं थोडंफार ऍडजस्ट करून आम्ही त्याच्यासाठी म्हणजे हे देतो वेळ देतो आणि मग सगळे एकत्र येऊन थोडा गप्पा गोष्टी शेअर होतं आणि प्लस हे होतं आणि मग आपण स्टेज स्टेजवर जाऊन जेव्हा करतो तेव्हा कॉन्फिडन्स पण येतो थोडाफार मुलांसाठी पण होतं आणि मुलांना पण बरं वाटतं की आज आपली आईवरती स्टेजवर परफॉर्म्स परफॉर्मन्स करते म्हणून ऍक्च्युली आता जे आहेत ते सगळे पालक आहेत ओ, स्कूल हो हो जे मध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्या आम्ही सगळे पालक आहोत हो oh, येस yes, येस yes. ऍक्च्युली आम्ही सगळ्यांना सांगतोय असं सा, की आमच्या स्कूलने हे ऑर्गनाईज केलं आणि आम्हाला थोडं बरं वाटतंय की म्हणजे त्यांनी ऑर्गनाईज करून आम्हाला पण बरं वाटतंय की आम्हाला सुद्धा ते प्रोत्साहन देतात का तुम्ही या तुम्हाला एक स्टेज मिळेल तुम्हालाही सगळ्या तुमच्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या दाखवता येतील असे खूप म्हणजे मुलांसोबत त्या आम्हालाही घेतात आणि जर आम्ही केलं तर आमच्या मुलांनाही आणखीन म्हणजे जरा हे वाटेल का बाबा आमच्या आई बाबा पण करतात म्हणजे आम्ही करू शकतो असं त्याच्यामुळे हे मला सांगितले ते आमचे म्हणजे मुलांनी सांगितले मम्मा तू करायचा आहे डान्स म्हणजे त्यांनी हे केलंय की नाही तू करायचं आहे तू खर्च सगळं करते पण आता हे सुद्धा करायचंय त्यामुळे ते खूप बरं वाटतंय आम्हाला की म्हणजे ह्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी पुढे यायचं वेळ मिळेल प्लॅटफॉर्म मिळेल ऍक्च्युली घर आणि आता घरातल्या नातेवाईकांना जेव्हा कळालं तेव्हा खूप खुश झाले की आता एकदा कॉलेज संपून कितीतरी दिवस झालेत आणि आम्ही परत परफॉर्म्स करतोय त्याचं ऍक्च्युली खूप बरं वाटतंय घरच्या सगळ्यांनाच इव्हन आजूबाजूचे प्रत्येक ज्या शाळेतले आमच्या शाळेमध्ये का नाही असं असं होतं आता खरं छान येस येस मी ॲक्च्युअली सरांना म्हणजे आमच्या सर आहेत त्यांना बोलली आहे की परत दरवर्षी अजून पुढे पुढे म्हणजे आम्हाला आयडिया आली नाही आता कसं करायचंय त्यामुळे आम्ही आता नेक्स्ट टाइम प्रिपेअर राहू की काय करायचं अजून वेळ भेटेल आणि अजून पुढे म्हणजे व्यवस्थित करू शकतो ऍक्च्युअली एक मेसेज आहे की अ कॉन्फिडेंट अँड हॅपी पेरेंट कॅन क्रिएट अ कॉन्फिडेंट चाईल्ड आणि ही थीम डी एस पी पब्लिक स्कूल कामोठेने वास्तवात आणली ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे कारण स्टुडंटसाठी खूप साऱ्या कॉम्पिटिशन्स असतात पण जेव्हा पेरेंट्स पण त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह येतात तेव्हा आपण मुलांना शिकू शकतो की हां हा वे आहे की तुम्ही या याने जाऊ शकता आणि हा आम्ही तुम्हाला घडवू शकतो त्यामुळे मी खूप थँक्यू बोलते सगळ्या पालकांकडून डी एस पी स्कूलचे की त्यांनी एक प्लॅटफॉर्म दिलं आम्हाला आणि हे सगळं ऑर्गनाईज केलं फक्त पालकांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे थँक्यू सो मच खूप छान वाटते पहिले आम्ही तयारच नव्हतो मॅमना सांग लक्ष्मी मॅमचा सा फोन हो आला की तुम्ही हे असं असं कार्यक्रम नियोजन केलं आहे नाही शॉर्ट नोटीसवर आम्ही करू शकत नाही दोन दोन मुले आहेत मला एक चार वर्षाची मुलगी आहे आणि सहावीत मुलगा आहे तर होणार नाही ना सगळं करू तर त्यांनी एवढं प्रोत्साहन केलं की नाही सगळेच एन्जॉय करतात बचत गट हे तुम्ही पण थोडंसं बाहेर मुलातून संसारातून स्वतःला वेळ द्या आणि काहीतरी करा नंदिनी मॅम लक्ष्मी मॅमनी क्लास टीचर आहेत खूप सपोर्ट केला आम्हाला आणि परत सरांनाही सांगितलं आम्हाला थीम चेंज करून द्या रक्षाबंधन कुणीच तयार नव्हतं आमच्या ग्रुपमध्ये काय डान्स करणार काय गाणी घेणार पण त्या बोलले तुमचं छान होईल उलट त्यात म्हणजे सगळंच येईल ड्रामा येईल ॲक्शन येईल डान्स येईल तर तुम्ही ते करा छानच होईल बेस्ट असं सगळ्यांनी मिळून आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं आम्ही स्वतः स्वतःच बसवलं आहे दोन दिवसात डान्स कारण शनिवार रविवार आमचा ग्रुप होण्यातच गेला आणि कुणाशी ओळख नाही आहे जास्त येतो मुलं सोडून जातो आहे त्यामुळे कुणाचं हेच नव्हतं ग्रुप कसा होणार हाच मोठा प्रश्न होता पण ते आम्हाला लक्ष्मी मॅमनी पूर्ण सगळ्यांना फोन करून करून विचारून म्हणजे आग्रहानी तयार केले हे कुणी मनाने घेतलं नाही पण नंतर आम्हाला पण उत्साह वाटला आणि दोन तीन दिवसात म्हणलं ठीक आहे कसं तरी मॅनेज होईल करूयात एवढं काय नाही केलं नाही कोरिओग्राफर नाही कारण दोन तीन दिवस आम्ही असंच जस्ट वरती बघितलं थोडाफार आयडिया घेतली आणि आमच्या टीम लिडरनी त्यांनी म्हणजे जास्त सांगितलं आम्हाला कसे कसे स्टेप्स करायचे थोड्या आम्ही केल्या कारण खूप पण होणार नाही आपल्या ह्यानी सगळं तर मग केल्या दोन दिवसात आणि सरांनी हॉल पण दिला आम्हाला हे करून म्हणजे तुम्ही करू शकता सगळं अवेलेबल करून दिलं स्पीकर आणला घरातून आणि मस्त झालं झालं ते खूप छान मुलगा म्हणतो ट्रॉफी जिंकून ये मला ट्रॉफी तू बोलते ना मला ट्रॉफी घेऊन यायचं जिंकायचं मग तू पण जिंकून ये पण जिंकणं ना मॅटर नाही आहे आम्हाला एन्जॉयमेंट मिळाली तेच खूप छान आहे थँक्यू शाळेसाठी शाळेसाठी असेच का कार्यक्रम ठेवत राहा म्हणजे पालक आता सगळेच एक्साइटमेंट आहे सगळ्यांमध्ये असं डलकुणी नाही आहे स्वतःसाठी वेळ पण काढतात असं फॅमिली पण सपोर्ट करते पहिल्यासारखे राहिले नाही सासू बिसू बंधनं तर तुम्ही करत राहा सगळ्या गोष्टी आणि पालक तर काय आहेत दुत्साही येऊ शकतात केवळ फक्त लवकर सांगा आम्हाला जो त्यांनी उशिरा सांगितलं ना त्यामुळे जरा अशी गडबड झाली तर सगळ्यांचं ट्युनिंग झालं नाही तर आठ पंधरा दिवस जरी सांगितलं ना आम्हाला असं नाही की अख्खा दिवस काढून डान्स करत बसू सगळं बघून घरातलं करायचं म्हणजे हार्डली एक दोन तास काढून येणार आम्ही तर त्यासाठी मग सगळं व्यवस्थित होण्यासाठी लवकर सांग ऍक्च्युली हा ना एक मोठा टास्क होता आमच्यासाठी मुलांना घरच्यांना सगळं मॅनेज करून यायचं म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा टास्क आहे माझा ना दीड वर्षाचा मुलगा आहे माझे सासरे मागे आहेत तो कंटिन्युअसली रडतोय त्याला मी वेळ नाही दिला पण जो मी मला स्वतःला वेळ दिला झा मुलं झाल्यानंतर किंवा कॉलेज सोडल्यानंतर आणि ना प्रत्येकाच्या अंगामध्ये हे असतंय कला पण ती ना कुठे यूज नाही करू शकत आपण पण ह्या शाळेने आता जो कार्यक्रम आयोजित केला ना ते सगळ्यांचेच खरंच धन्यवाद आहे त्यांच्यामुळे ना आम्ही स्वतःला वेळ देऊ शकलो आणि ह्याच्यामध्ये फॅमिली पण खूप इम्पॉर्टंट आहे ज्यांनी सपोर्ट केला मी माझ्या इथे ना मिस्टरांचं नाव घेईन किंवा माझे सासरे आहेत माझा मोठा मुलगा आहे त्यांनी मला ना खूप सपोर्ट केला तुझा तू तु कर तुला हे आवड आहे तर तू कर त्याच्यामुळे ना मी खरंच सगळ्यांचे धन्यवाद